नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझ्या गावच्या ज्योतिबाच्या यात्रेतलं जे मटणाचं कालवण आहे ना ते अचूक प्रमाणामध्ये कसं करायचं ते दाखवणार आहे. आणि बघा, चुलीवरचं कालवण कसंही करा, फक्त मसाले अगदी परफेक्ट जर पडले ना तर कालवण प्यायला इतकं सुंदर लागतं ना. तर मी इथं ना हे 8 किलोचं मटण घेतलेले आणि स्वच्छ धुवून घेतलेले. जितके तुम्हाला मोठे छोटे पीस हवे असतील त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. आता 8 किलोचं मटण इथं घेतले आणि बघू शकता अगदी ताजं ताजं मटण घेतलेले. सकाळी माझे मिस्टर 2 वाजता गेले होते लाईन लावण्यासाठी मटणाला, तर लाईन लावून त्यांनी सकाळी 6 वाजता मटण घेऊन आले आणि हे मटण तेच आहे. आता इथं आहे ना 8 किलोचं मटण घेतले, त्या किलो त्याच्यासाठी आहे ना पाव किलोला थोडंसं कमी इथं मीठ घालून घेतले. आणि चमच्याचं जर मेजरमेंट सांगायचं झालं ना तर इथं 6 चमचे मीठ घेतलेले 8 किलोला. आणि इथं पाऊण वाटी आहे ना हळद घेतली. आता हळद बघा मी जे वसाट्याचा हात आहे आपण दुसऱ्याला लावू शकत नाही म्हणून माझी जाऊबाई आहे ना ती थोडीशी वरून हळद घालते. आता इथं 8 किलोचं मटण आहे, त्यासाठी आहे ना 3 किलो कांदा घेतलेला आहे. आणि हा कांदा आहे ना मी 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहे. मला अगोदरच घरातल्यांनी थोडी थोडी तयारी करून दिली होती, म्हणून कसं झालं पटपट पटपट उरकत गेलं. आता हे मटण मी चुलीवरच करणार असल्यामुळे ना कांदा हा सुद्धा मी चुलीवरच भाजून घेणार आहे. आणि मसाला सगळा चुलीवर भाजून घेतला ना तर त्याची चव सुद्धा खूप छान लागते. आता इथं जे कांदा आहे ना आपल्याला अगदीच काळाभोर करायचं नाहीये आणि थोडासा लालसर करून घ्यायचा आहे. तर बघा पहिली बॅच भाजली आणि दुसरी बॅच आहे ना मी भाजून घेतलीये. आता दुसरी बॅच सुद्धा बघा माझी भाजून होतीये, तोवर आहे ना मी इथं मसाला काय घेतला तो दाखवते. तर इथं अर्धा किलो आलं घेतले आणि अर्धा किलो जास्त लसूण घेतलाय, थोडासा पुदिना भेटला. आणि उन्हाळा जास्त आहे म्हणून मी आहे ना टोमॅटो फक्त 2च घेतले, नाहीतर मग काय होतं कालवण लवकर खराब होतं आणि फसफस तर एवढं मोठं कालवण आपल्याला फेकून द्यावं लागतं. म्हणून 8 किलोला मी इथं बघा 2च टोमॅटो घातलेले आहेत. आता तळलेला कांदा, भाजलेला कांदा मसाल्यामध्ये ॲड करून घेतलाय. आणि इथं आहे ना एक जोडी कोथिंबीर घेतली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, कोथिंबीर थोडीशीच मिळते म्हणून थोडीशीच घेतली आहे मी. आता बघा 8 किलोचं मटण आहे, त्यासाठी आहे ना इथं 1.5 किलो मी खोबरं घेतलेले, कारण आपल्याला आहे ना याचं सुक्कं आणि पातळ सुद्धा बनवायचं होतं म्हणून मी मसाला इथं जास्त क्वांटिटीमध्ये घेतला होता. आता बघा मी जो मसाला जो खोबरं होतं ना ते तेलामध्ये भाजून घेणार नाहीये. खोबरं आहे ना जितकं बघा चुलीची वाफ याला लागते ना तितकंच मटणाच्या कालवणाला रशाला चव चांगली येते. आता इथं आहे ना 4 चमचे धणे घेतलेले आहेत. आता सगळा डिटेल मसाला इथं मला दाखवता आला नाही कारण गडबड सुद्धा खूप छान जास्त होती घरामध्ये. तिथं आहे ना बघा 4 चमचे ना मी धणे घेतलेले आहेत, तमालपत्र 4 घेतलेली आहेत आणि जे चक्री फुल असतात ना तर चक्री फुल 2 घेतलेले. चक्री फुलाने ना कालवणाला सुगंध खूप छान येतो म्हणून घेतलेले. आता हे सगळे ना आपल्याला बिना तेलावर मी भाजून घेतलेले आहेत. इथं 4 चमचे तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ. आणि हे सुद्धा आहे ना बघा कढई जास्त तापलेली असल्यामुळे अगदी पटपट पटपट भाजले जात आहेत, अगदी जास्त करपू द्यायचे नाहीत म्हणून मी काय केलं कढईवरून थोडंसं साईडला घेतलं आणि थोडंसं हलकंसं लाल करून घेतले. जर जास्त करपट झालं ना तर मग काय होतं कालवणाला कडवट चव येते म्हणून. आता हे बघा सगळे मसाले इथं भाजून घेतलेले आहेत आणि हे सगळे मसाले आहेत ना आपले मी आता वाटून घेणार आहे. तर माझी जी छोटी जाऊबाई आहे ना तीच मला वाटून देणार आहे. तोपर्यंत मी इथं काय केले एक टोप ठेवलाय आणि त्यामध्ये कांदा तेल घालून घेतले. आता 4 किलोचं जर मटण असलं तर त्याला आहे ना अर्धा किलोला थोडंसं जास्त तेल घातलेले. तेल सुद्धा जास्त घालायचं नाही कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि जास्त ऑइली सुद्धा बघा खाऊ वाटत नाही. तवंग बघितला ना की भूक लागते पण पाणी पिऊन पिऊनच उन्हाळ्यामध्ये हैराण होऊन जातं माणूस. म्हणून आहे ना मी तेल सुद्धा जास्त प्रमाणात इथं वापरलेलं नाही, कारण जे आपण मटण आणतो ना त्याला चरबी जास्त असते आणि मग त्या चरबीचं तेल जास्त उतरतं. आणि मी इथं चरबी आहे ना तेलामध्ये भाजून घेतलेली नाहीये. तर इथं 4 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आणि ते तेलामध्ये ना थोडेसे गुलाबी रंगावर भाजून घेतले. आता जे मटण मॅरिनेशन करून ठेवलं होतं ना तर त्याला पूर्ण 1 तास झाला आणि मटणसुद्धा चांगलं व्यवस्थित मॅरिनेशन झालं. आता हे मटण आहे ना मी तेलात म्हणजे कांद्यामध्येच भाजून घेणार आहे. जितकं मटण तुम्ही तेलामध्ये भाजून घेता ना त्याचा अर्क त्या कालवणाला चांगला उतरतो आणि जो रसा होतो ना त्याची चव खूप छान लागते. तर लहान मुलांना सुद्धा बघा थोडासा आहे ना हा रसा प्यायला देतात, त्यांनी काय होतं थोडंसं शरीरामध्ये ताजं तवानाने तरतरी येते मुलांना. अगदीच उन्हाळ्यामध्ये कसं होतं पेंगळलेली मुलं होतात, मग थोडासा असा रस्सा प्यायला दिला ना तर मुलांना सुद्धा बरं वाटतं. आता मी बघा असं उघडझाप उघडझाप करत करत आहे ना 2-3 वेळा आहे ना वाफाच काढून घेतल्या, कारण मटणाची जी क्वांटिटी होती ना ती जास्त होती म्हणून मी आहे ना 2-3 वेळा तरी आहे ना मटण चांगलं वाफवून घेतले. आता इथं मटण मी वाफवून घेते तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या कंट्रीतनं बघताय, व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवत चला. आणि तुमचे जे रिप्लाय आहेत ना ते ऐकून वाचून खरंच खूप छान वाटतं मनाला. असं वाटतं की कुठंतरी आपण चांगलं करतोय याचं रिअलाईज व्हायला सुरुवात होती. आता बघा इथं मटण आहे ना 2-3 वेळा ना चांगलं वाफवून वाफवून घेतलेलं आहे मी. आणि जितकं याची वाफ चांगली म्हणजे कसं होतं वाफेवर मटण चांगलं शिजलं ना तर अर्क तर चांगला उतरतोच कालवणामध्ये, शिवाय ना मटणसुद्धा शिजायला वेळ लागत नाही. आणि इथं आहे ना अगदी भस्कन आपल्याला पाणी घालायचं नाहीये. आणि बघा पाणी जेव्हा आपण घालतो मटणामध्ये तर टिपी टिपी म्हणजे ज्या सारखं सारखं जर पाणी घातलं ना तर मटण काय होतं पंचाट होऊन जातं, म्हणजे मटणाची चवच सगळी निघून जाते. तर मी इथं ना जो भाजलेला मसाला होता तो आता मसाला आपण पहिल्यांदा भाजून घेतला होता म्हणून मसाला जास्त इथं भाजायची गरज लागत नाही. आता मी ह्यातलाच मसाला आहे ना थोडासा बघा सुक्याला सुद्धा काढून घेतलाय, नाहीतर तुम्ही म्हणाल की 4 किलोचं 8 किलोचं मटण आणि मसाला एवढूसाच कसा, तर सगळ्या ह्याला पुरवायचा होता म्हणजे सुका आणि पातळला सुद्धा, म्हणून मी क्वांटिटी जास्त घेतली होती.
जाळ
आता तुमची जर क्वांटिटी कमी असेल मटणाची तर आहे ना कमी जास्त करू शकता. आता या पद्धतीने आहे ना तुम्ही खरंच एकदा मटण करून बघा, प्यायला आहे ना, आणि कमी तिखट केले मी कारण मुलं खाणार होती म्हणून. तर मसालासुद्धा मी पुढं सांगणार आहे की मसाला मी किती घातला यामध्ये तो. तर लहान मुलंसुद्धा आहे ना अगदी कुस्करून भाकरी खाऊ शकतात, इतका व्यवस्थित आणि छान झाला हा रस्सा.
घेतला मी पण पहिला दिलेला ना तो आहे काय झाला तो पण चांगला.
आता बघा परत मी आहे ना आपला भाजलेला मसाला घातल्यानंतर परत एकदा वाफ काढून घेतली आणि काय होतं मसाल्याचा सुद्धा अर्क चांगला उतरला जातो, म्हणजे मटणाला चांगला लागला जातो.
प्रणवला खेळायला नव्हतं आणि काहीतरी पाहिजे होतं त्याला,
म्हणून इथं मसाला सुद्धा आहे ना मी तेलामध्ये भाजून घेतला नाही, तर मटणामध्येच हा मसाला भाजून घेतलाय.
तो सारखं असं फोल्ड करायचा उघडायचा म्हणून पडतात त्याच्यात.
आणि जितकं परतून परतून हे मटण घालणार तितकीच चव खरंच खूप 100% चव खूप छान लागते.
तर तू स्वतःच्या हात लावू नकोस त्याला, म्हणलं हाय ना ते दे. आणि त्यांनी उघडायला गेला का बंद करायला गेला ते
आता यावर मी काय करणार आहे, परत एकदा झाकण ठेवणार आहे. म्हणजे ना आता तुम्ही म्हणाल परत एकदा परत एकदा, म्हणजे असे ना 7 ते 8 वेळा मी वाफा काढून घेतल्यात नुसत्या मटणाच्याच.
फ्रीजचा दरवाजा आणि असाच वर उभा हे करून
त्याच्यामुळे ना मटण शिजायला अजिबात वेळ लागणार नाही. आणि पुढच्या ज्या पंक्ती बसतात ना, कारण माणसं यायला बघा दुपारनंतर सुरुवात होती गावच्या साईडला शिळ्या यात्रेला, आमच्या इथं तर तसंच होतं.
टाकू मसाला आता
म्हणून आहे ना जितक्या तुम्ही आहे ना मटण वाफेवर शिजवून घेता ना तितकंच मटण लवकर शिजलं जातं आणि आपली गडबडसुद्धा उडत नाही.
मसाला टाकू आता टाकला ना मसाला.
आणि कसं असतं गावाला थोडंसं आहे ना मदत करायला असतातच, आणि कशी मोठी जागा असते, मोठा स्पेस असतो, त्याच्यामुळे कितीही बायका मदतीला असल्या ना तरी जागेची बिलकुल बिलकुल अडचण होत नाही बघा गावच्या साईडला. आता हे मटण आहे ना मी चांगलं बघा वाफवून वाफवून घेतले. आता इथं आहे ना मी घातलाय अर्धा किलो मसाला. आता हा घरचाच मसाला आहे, म्हणजे आमचा सातारी साईडचा घाटी मसाला इथं घातलाय.
हा
घाटी मसाला आहे ना मला दाखवता आला नाही, कारण माझा कसं होतं माझा जो कॅमेरा आहे ना तो तिथं स्किप झाला, म्हणून मला मसाल्याची क्वांटिटी तुम्हाला दाखवता आली नाही.
येतो.
म्हणून मी आहे ना काय करणार आहे तुम्हाला असं तोंडी सांगणार आहे की मी इथं अर्धा किलो मसाला घातलेला. तर तुमचा मसाला जितका तिखटाला जास्त कमी असेल तितका तुम्ही मसाला घालू शकता. इथे आहे ना बेडगी मिरची घातली आहे रंगासाठी. आणि तसाही बघा आमचा जो घाटी मसाला असतो ना थोडासा लालसर असतोच, पण मटणाचं जे कालवण होतं ते जास्त होतं. आता 8 किलोचं मटण म्हटल्यावर तुम्हाला कळलं असेल की मटणाची क्वांटिटी किती असणार आहे म्हणून. आता इथं बघा सगळा मसाला आहे ना मी भाजून घेतला आणि मी इथं मुलांना आळणी वगैरे काढलं नाही, कारण आता आमची मुलं कशी मोठी झालीत आणि मुलंच म्हटली की आम्हाला आळणी नको आहे, आता आम्हाला थोडंसं झणझणीत कर, म्हणून मुलांसाठी इथं थोडंसं झणझणीत करणार आहे मी हे मटण. आता यावर आहे ना आपल्याला डायरेक्ट पाणी घालायचंय. आता पाणी जे मी घातलंय ना तर बघा जे आपले मोठे मोठे टोप असतात ना, मोठे मोठे म्हणजे एकदम मोठे मोठे नाहीत पण थोडेसे आहेत ना मोठे टोप, म्हणजे एक हंडा इथं पाणी घातलेलं आहे. तर आता एवढी माणसं येणार म्हटलं तर पाणी थोडंसं जास्त लागणारच, म्हणून इथं मी एक मोठा हंडा भरून आहे ना पाणी तापवून घेतलं होतं आणि ते पाणी मी एकदाच घातलेलं आहे. सारखं सारखं पाण्याचा वापर केलेला नाही आहे, नाहीतर मग काय होतं जे मटण आहे ना पंचाट होऊन जातं. आणि खरंच आमचं जे घर आहे ना ते शेतात आहे ना, पूर्ण शेतभर याचा वास पसरला होता, बघू शकताय. आणि ताट तुम्हाला डायरेक्ट मी करून दाखवलंय, म्हणजे डायरेक्ट बघितलं ना की तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. एकदा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.